श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या Swami Sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खूप खास असणार आहे, कारण आज दीप अमावस्या आहे. सगळ्यात अगोदर तुम्हाला सगळ्यांना दीप अमावस्येच्या शुभेच्छा, कारण हाच तो दिवा असतो जो आपल्या आयुष्यामध्ये प्रकाश आणतो. आपण जी सेवा करतो ती देवापर्यंत पोहोचवतो, म्हणूनच या दिव्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर आता दीप अमावस्येनिमित्त काय सेवा करायच्या हे सविस्तररित्या तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. आता आज amavasya असल्यामुळे आपल्या मुलांसाठी एक अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा आहे आणि त्या संबंधीचाच व्हिडिओ आहे. हा उपाय फक्त आणि फक्त वर्षातून एकदाच करता येतो, त्यामुळे ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी आवर्जून हा उपाय करावा. फक्त ज्यांना मासिक धर्म असेल, ज्यांच्या घरामध्ये सुतक असेल ते हा उपाय करू शकत नाही. इच्छा असेल तर ज्यांना मासिक धर्म असेल त्या घरामध्ये दुसरी एखादी महिला असेल तर तिने मुलांवरून ओवाळलं तरीही चालेल. मग ती काकू असेल, मावशी असेल, आत्या असेल, आजी असेल तर चालेल. पण शक्यतो हा उपाय कोणी करावा तर फक्त आणि फक्त आईनेच करावा. फक्त अशा परिस्थितीमध्ये आपण दुसरा ऑप्शन ठरवू शकतो. तर असं आता हे तुमच्या लक्षात आलंच असेल. तर आता मुलांवरून काय ओवाळायचं आहे हे देखील आपल्याला जाणून घ्यायचंच आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा, कुठेही मध्ये स्किप करू नका. तर बघा, दीप अमावस्या म्हटलं तर दिव्यांची वगैरे पूजा केली जाते. आपल्या घरामध्ये जे कुठले दिवे आहे ते स्वच्छ घासले पुसले जातात, त्याची पूजा करून आपल्या घरामध्ये लख प्रकाश हा कायमस्वरूपी राहावा, आपल्या आयुष्यामध्ये प्रकाश पडावा, हे सगळं काही आपण मागणी त्या ठिकाणी करत असतो. सकारात्मकतेने आपलं आयुष्य भरून जावं अशी ही प्रार्थना आपण आजच्या दिवशी करत असतो. त्यातली त्यात आज गुरुपुष्यामृत योग देखील आहे, त्यामुळे आपल्याला माता लक्ष्मीची देखील सेवा करायची आहे, आराधना करायची आहे. म्हणूनच आजच्या दिवसाला विशेष असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. त्यातली त्यात आपला नेहमीप्रमाणे गुरुवार तर आपल्यासाठी खास असतोच, गुरुवारच्याही आपण सेवा करत असतो, त्याही आपल्याला करायच्याच आहे. तर आता मुलांसाठी काय करायचं आहे तर बघा, मुलांसाठी तुम्हाला कणकेचे दिवे उतरवून टाकायचे आहे. पाच कणकेचे दिवे तुम्हाला बनवायचे आहे. एक तर तुम्ही पाच बनवू शकतात, अकरा बनवू शकतात, एकवीस बनवू शकतात. अगदीच तुम्ही वेळेवर व्हिडिओ पाहत आहात तर मग कमीत कमी तुम्ही एक जरी दिवा बनवला तरीही चालणार आहे, पण कणकेचाच दिवा आपल्याला बनवायचा आहे हे मात्र या ठिकाणी तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. आता कणकेचे दिवे बनवत असताना आपल्याला गव्हाचं जे पीठ आहे त्या पिठापासून दिवे बनवायचे आहे. हा दिवा बनवत असताना जर तुमची इच्छा असेल तर त्या पिठामध्ये तुम्ही चिमूटभर हळद टाकू शकतात आणि थोडीशी काळी तीळ जी आहे ती देखील टाकू शकतात. अशा पद्धतीने तुम्ही कणकेचा दिवा बनवू शकतात. किंवा मग तुम्ही फक्त हळद आणि पिठाचे दिवे बनवले आणि त्यानंतर जेव्हा तुम्ही दिवा प्रज्वलित करणार आहात तेव्हा त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकले तरीही चालणार आहे. असं जरी केलं तरी चालू शकतं. आता दिवे कशा पद्धतीने बनवायचे हे तुमच्या लक्षात आलं असेल तर काय करायचं, संध्याकाळच्या वेळी साधारणतः एक साडेसहा सात नंतर तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत कधीही हा उपाय करू शकतात. तुमच्या घरामध्ये समजा तुम्हाला एक मूल असेल तर त्या मुलासाठी किंवा दोन मुलं असतील तर त्या मुलांसाठी म्हणजे तुम्ही अशा पद्धतीने दिवे करू शकतात. आता प्रत्येक मुलासाठी वेगवेगळे दिवे बनवण्याची गरज नाही. जसे इतर उपाय जे आहेत ना आपण प्रत्येकासाठी वेगवेगळं करतो, तशा पद्धतीने या ठिकाणी वेगळं घेण्याची गरज नाही. हेच पाच जे तुम्ही दिवे बनवले आहेत तेच दोनही मुलांवरून तुम्ही उतरवले तरीही चालणार आहे. आता दिवे उतरवताना काय करायचं, मुलाला बसण्यासाठी आसन द्यायचं. मुलगा असो मुलगी असो, या ठिकाणी शब्दशः अर्थ घेऊ नका. मुलगा मुलगी आपल्याला दोघांबद्दलही तितकीच माया असते, तितकंच प्रेम असतं. किंवा मग वयाचं म्हणाल तर अगदी एक वर्षापासून ते तुमचं म्हणजे मुलगा जॉबला असेल, त्याचं लग्न झालेलं असेल तरीही तुम्ही त्याच्यासाठी हा उपाय करू शकता. कारण प्रत्येक आईला आपलं मूल कितीही मोठं झालं तरीही त्याचं चांगलंच व्हावं असं वाटत असतं. तर वयाचं या ठिकाणी बंधन नाही. फक्त एक वर्षाच्या आतल्या मुलांचं शक्यतो करू नका, कारण त्यांना बसण्यासाठी आपल्याला दुसऱ्या व्यक्तीला कोणाला तरी घेऊन बसवावं लागेल, त्याकरिता सांगत आहे. पण मुलगा समजदार असेल तर मग नक्कीच तुम्ही हा उपाय करू शकतात. लहान बाळांसाठी, तान्ह्या बाळांसाठी तुम्ही काय करू शकतात हे देखील पुढे जाऊन सांगणारच आहे. तर बघा, आता मुलांना बसण्यासाठी आसन द्यायचं, पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवायचं, जेणेकरून दिवे उतरवणारी म्हणजे आईचं तोंडही पूर्व किंवा पश्चिमेकडे होणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला बसवायचं आहे. त्यानंतर काय करायचं, हे जे कणकेचे दिवे तुम्ही बनवलेले आहे त्यामध्ये तुम्ही मोहरीचं तेल किंवा मग आपलं तिळाचं तेल जे असतं ते टाकायला हरकत नाही आणि अशा पद्धतीने ते दिवे प्रज्वलित करून घ्यायचे आहे. तुमच्याकडे जर मोहरी असेल तर ती मोहरी पिवळी जी मोहरी असते, पिवळी काळी नाही, पिवळी जी मोहरी असते ती देखील तुम्ही त्या दिव्यामध्ये तेलामध्ये टाकू शकतात. या व्यतिरिक्त काळे तीळ टाकू शकतात. आणि मग हे जे दिवे आहे ते मुलांवरून आपण जसं मुलांचं औक्षण करतो ना तशाच पद्धतीने आपल्याला ते सात वेळेस करायचं आहे आणि मनामध्ये शुद्ध भाव ठेवायचा आहे की जी काही निगेटिव्हिटी माझ्या मुलांमध्ये असेल किंवा मुलांमध्ये बघा कधी कधी खूप चिडचिडपणा होतो किंवा अनपेक्षित घटना त्यांच्या बाबतीत बऱ्याचदा घडत असतात किंवा सातत्याने ते आजारी पडत असतात किंवा इथून पुढे भविष्यात त्यांच्या बाबतीत तशा गोष्टी घडू नये याकरिता आपल्याला अशा पद्धतीची प्रार्थना करायची आहे ते दिवे ओवाळताना. अशा पद्धतीने सात वेळेस ते पाच कणकेचे दिवे जे आहे ते मुलांवरून उतरवायचे आहे. आणि त्यानंतर हे जे दिवे आहे ते एखाद्या झाडाखाली, पिंपळाचं झाड जर जवळ असेल तर त्या ठिकाणी तुम्ही नेऊन ठेवू शकतात. आता जाताना ते पेटतेच असायला हवे असं काहीही नाही, जर ते विझले तर तुम्ही तशाच पद्धतीने घेऊन जा आणि पिंपळाच्या झाडाखाली ठेवून द्या किंवा दुसरं एखादं झाड असेल तर त्या ठिकाणी जरी तुम्ही अशा प्रकारे कणकेचे दिवे ठेवून दिले तरीही चालणार आहे. अगदीच तुम्हाला बाहेर जाणं शक्य नाही, तुम्ही खूप उशिरा हा उपाय करत आहात तर मग काय करायचं, तर मग तुमची गॅलरी असेल किंवा अंगण असेल तर त्या ठिकाणी ते दिवे तुम्ही बाहेर ठेवून देऊ शकतात आणि दुसऱ्या दिवशी ते निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकतात. पण शक्य असेल तर झाडाखाली नेऊन ठेवा, अगदीच शक्य नसेल तर मग तुम्ही ते बाहेर ठेवा. फक्त मग उतरवल्यानंतर ते घरात ठेवू नका, तर तुम्ही ते बाहेर ठेवा, म्हणजे गॅलरीत ठेवा किंवा तुमच्या गच्चीवर ठेवा, अंगणामध्ये ठेवा आणि मग दुसऱ्या दिवशी ते तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून द्या. अशा पद्धतीने हा कणकेच्या दिव्यांचा जो उतारा आहे तो तुम्हाला मुलांवरून करायचा आहे. आता एक लक्षात घ्या, आपण जे दुसरे उतारे आहे मग ते तिळाचे असेल किंवा नारळाचे असेल ते आपण प्रत्येक अमावस्याला करू शकतो, पण हा कणक्याच्या दिव्यांचा जो उपाय आहे तो फक्त आणि फक्त आपल्याला दीप अमावस्येच्या दिवशीच करता येतो, त्यामुळे आजच्या दिवसाला विशेष असं महत्त्व आहे. आज नाही केलं तर मग तुम्हाला सरळ पुढच्या वर्षाची वाट बघावी लागणार आहे, त्यामुळे शक्यतो हा उपाय करण्याचा पुरेपूर प्रयत्न करा. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं की एक वर्षाच्या आतल्या बाळासाठी तुम्ही हा उपाय करू नका. तर बघा, बाळ छोटं असतं एकदमच, त्याला बसता वगैरे येत नाही, मग दुसऱ्या व्यक्तीला त्याला मांडीवर वगैरे घेऊन बसावं लागेल, म्हणून तुम्हाला त्यांच्यासाठी हा उपाय करायचा नाही. पण ते मुलंही त्रास देत असेल तर त्यावरून तुम्ही काळ्या तिळाचा उतारा करू शकतात. म्हणजे काळे तीळ जे आहे ते त्या तान्ह्या बाळावरून तुम्ही फिरवू शकतात आणि त्यानंतर ते उत्तर दिशेला ते तीळ तुम्हाला टाकून द्यायचे आहे. या व्यतिरिक्त मीठ मोहरीने देखील तुम्ही बाळाची दृष्ट काढू शकतात. अशा प्रकारे जर तुम्ही बाळांची दृष्ट काढली तर निश्चितच आपल्या बाळाला जी दृष्ट लागत असते ती निघून जात असते. बाळांना जी दृष्ट लागते ती फक्त बाहेरीलच व्यक्ती लावते असं काही नाही, आपल्या घरामध्ये देखील आपण बाळांचं कौतुक करत असतो, आपलीही दृष्ट त्याला लागत असते, नजर लागत असते आणि म्हणून ती नजर वारंवार निघून जाण्यासाठी तान्ह्या बाळांची तर तुम्ही रोज दृष्ट काढायला हवी, पण जे मोठे मुलं आहेत त्यांची कमीत कमी अमावस्येच्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी किंवा शनिवारच्या दिवशी दृष्ट ही आवर्जून काढायला हवी. फक्त दृष्ट काढताना तिळाची किंवा मीठ मोहरीची तुम्ही इतर वेळेस काढू शकता आणि दीप अमावस्येनिमित्त कणकेच्या दिव्यांचं जे काही आपण सांगितलेलं आहे ते फक्त आणि फक्त तुम्ही आज करू शकतात. तर स्वामी भक्त हो, हे उपाय तुम्ही आज करून पहा, त्याचा जो अनुभव आहे तो तुम्हाला शंभर टक्के मिळणारच आहे. मुलांमध्ये जो काही बदल दिसणार आहे तो तुमच्या समोर असणार आहे. फक्त एखादी गोष्ट करताना मी सांगते किंवा दुसरं कोणीतरी सांगतंय म्हणून करू नका, तर तुम्ही विश्वासाने करा आणि मग तुम्ही तो स्वतः अनुभव घ्या. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याविषयी जर तुम्हाला शंका वाटत असेल तर तुम्ही तेही कमेंट करून विचारू शकतात, त्याचं उत्तर देण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेल. Swami Sutra चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली जी काही अपडेट असणार आहे ती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.